आता आम्ही दररोज बसलो.
वाव, आई शपथ, हे सामान नव्हतं नेऊन देत, त्याच्यामुळे ह्याच्याचमुळे 50-100 रुपये जास्त गेले. पण ओके, तो खुश आहे ना, तर मग मी खुश. Oh my God. Hello friends, तर मी आहे डिझायनर प्रतीक्षा विवेक पाटील आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आलेलो आहोत आम्ही कुर्ल्याला. आता आम्ही म्हणजे कोण, तर आज माझ्यासोबत स्पेशल आहे कोणतरी, बघायचंय का? बॉडीगार्ड माझा कसा दिसतंय, हिरो माझा काय? तर आज बॉडीगार्ड आहे माझा, माझा पोरे आहे माझा बॉडीगार्ड. तर सो आता आम्ही आलेलो आहोत, पोचलेलो आहोत कुर्ल्याला. आज थोडी कमी गर्दी आहे, I think आज शुक्रवार आहे म्हणून कमी गर्दी असते. आणि इकडे बघा, एक नंबर.
लोकांच्या गाड्या बघता.
फरिश्ते आहेत ते, फरिश्ते.
नाही. आता आम्ही दररोज बसलो.
वाव,
पण नाही
तिथं उभा राहा ना, मस्त तुझे व्हिडिओ निघल. जा तिथून जाऊन ये, जा ना, जाऊन ये. एक नंबर सीन झालेला आहे आता. आराध्य घाबरतो, वेळ आहे, प्रत्येक गोष्टीचा एन्जॉय करायचं असतं.
ते दारे.
आज दुकानं उघडी नाही आहेत.
त्या दिवशी डोंगरावर मेलेलो आम्ही गेलेलो.
सो हा
त्या दिवशी मामाच्याकडे गेलो तेव्हा डोंगरावर मी मेलेलो.
असं आहे. हा, मग हे काय आता आहे ना मी तुझ्यासोबत.
पटकन टोपी कशी मारली तर
कशी काय मारतील, एवढी लोक जातात. सो आज आलेलो, पण मला एक भीती वाटते की आज आम्हाला जे शॉप पाहिजे ते ओपन आहेत की नाही त्याची भीती वाटते. बघू आता कसं काय होतंय ते.
नसेल तर आम्ही शिवूरला जाऊ.
नसेल तर आम्ही सीवूडला जाऊ. लय भारी. ठीक आहे, चालेल, जाऊ. बस.
असेल तरी जाऊ.
चल पटापट आपण इकडचं आटपूया आणि मग जाऊ तुला पाहिजे तिथे. अजून शॉप काहीच ओपन नाही आहेत. हा, इथून थोडं पुढे आलात का लेसचा दुकान आहे. नंतर मग इकडे समोर आहे. Oh my God, China market अजून ओपन नाही. चायना मार्केट अजून ओपन झालं. आई शपथ, आज बंद असतं चायना मार्केट?
हा, विचार ना याला, विचार काका.
हो काका, चायना मार्केट बंद आहे का?
आज चायना मार्केट बंद होत आहे. हा, 2 वाजल्यानंतर. आता वाजलेत किती? 12 बजे तक ओपन होत आहे ना? हा, काय ना?
अरे मला ना सीवूडला जायचं.
सीवूडला जाऊया, थांब. आता अजून मार्केट ओपन झाले नाही. I think त्यांचा जुम्मा जुम्मा असा काहीतरी आहे, तर 2 नंतर मार्केट ओपन आहे, होणार आहे. आणि दुसरीकडे हॉटेलला बसायला जागा पण नाही. तर एक हॉटेल मला माहीत होता, आम्ही फर्स्ट टाइम जेव्हा आलेलो तेव्हा इथे आलेलो, तर तिथे आलेलं आहे प्रकाश म्हणून आहे काहीतरी नाव. तर आम्ही इथे बसत आहोत. चल ना, चल मग बसायला इथं जागा भेटेल तुला, दुसरीकडे नाही भेटणार. बापरे, फुल आहे ते पण फुल आहे. आता काय करायचं? इथे आराध्याला स्नॅक कॉर्नर दिसलेला आहे आणि आधी वडापाव बोलत होता आणि आता चिकन लेग पीस बोलतोय. बघूया काय खातोय. आधी वडापाव बोलत होता आणि आता स्नॅक कॉर्नर दिसला तसा बोलतो आता चिकन लेग पीस खाऊया, आज शुक्रवार आहे ना. सो शेठ मेनू कार्ड चेक करत आहेत. बघ काय काय.
मोमोसाठी.
मोमोज कसा प्लेट आहे?
मोमो 70 रुपयाला.
काय मागवायचा?
चिकन मोमो.
सिम्पल ना? चीज मोमोज. कुठे ठेवलेलीस?
तसे.
तरी आराध्याला मी चिठ्ठी दिले. तो फर्स्ट टाइम माझ्यासोबत आलाय, तर पप्पांना विश्वास नाही की मी त्याला व्यवस्थित नाही म्हणून. तर पप्पानी, म्हणजे पप्पांना नाही विश्वास, पण मीच त्याला सांगून ठेवलं की एमर्जन्सी करून ठेव. तर हा हे नंबर दिले दोघांचे, माझा आणि पप्पांचा. तर त्याला सांगितलेलं खिशामध्ये ठेव, तर त्याने टोपीमध्ये ठेवलं. टोपीत राहील का? खिशामध्ये ठेव, खिशात ठेव.
राहील.
नाही राहिले नाही, हरवलंस तर मला सांगू नको. हा, पप्पांचा नंबर पाठ आहे तुला? बोल.
नशीब काय तुला पाठ आहे ना पप्पांचा नंबर? हे काय चिठ्ठी आराध्याची आणि आमची ऑर्डर आलेली आहे. गरम असेल थोडीशी, जरा थांब आणि नंतर सुरुवात कर. थांब जरा 2 मिनिटं. आता आमच्या दोघांची खरेदी झाली, दोघांची नाही, माझी खरेदी झालेली आहे आणि आराध्याला काहीतरी पाहिजे.
काहीच नाही पाहिजे, सीवूड मधून घेणार आहात.
सीवूड नाही, तुला दाखवते आता इथे. त्याला त्याला काहीतरी पाहिजे. क्रिकेट काय काय पाहिजे तुला?
Cricket monopoly.
Cricket monopoly असं काहीतरी बोलतोय तो, तर त्याला ते पाहिजे. आता बघू कसं. जिथून मी त्यांना नेहमी टॉईज वगैरे घेते तिथे आहे का बघू. मोनोपोली मीन्स बॅट वगैरे नसेल ना ते, तुम्ही मोनोपोली टाईप खेळतात असं असेल. हा, मला थोडासा आयडिया आले काय असेल ते, तर बघू काय असेल तिथे भेटतंय का. नाही तर मग सीवूडला बाबू लय महाग असेल, नको ना सीवूडला. सीवूडला जाऊन येऊ वाटल्यास. कधीपासून त्याला ज्यूस प्यायला बोलते मी, तर तो ज्यूसच नाही पित. आता मी कॅमेरा असा एकदम जवळजवळ का धरलाय, तर ऍक्च्युली माझ्या हातात आहेत पिशव्या आहेत माझ्या हातात आणि त्या मी आराध्याच्या हातात देऊ शकत नाही because of तो दमेल, त्याच्यामुळे मी त्या हातात नाही देऊ शकत, म्हणून मी असं कॅमेरा जवळजवळ दिसते. त्याला कधीपासून सांगते मँगो ज्यूस पिऊया, मँगो ज्यूस पिऊया, पण नाही पिताय तो. लय बेकार आहे पोरगा. लोकांची पोरं इकडं तिकडं बसतात काय पाहिजे असलं. तर इथे आराध्यला क्रिकेट मोनोपोली हा गेम भेटला नाही आहे, तर शेवटी त्यांनी बॅट घ्यायचा डिसिजन घेतला आहे, तर तो आता बॅट घेतोय. ते आराध्याचं काम झालेलं आहे, बॅट भेटलेली आहे त्याला, पण खूप जास्त बोलतायत. पण दांडा मोठा वाटतोय काय रे आराध्या, का बरोबर आहे? हा, या शॉपमध्ये मी नेहमी येते, क्वालिटी चांगली असते इथे.
तर 4:27ची ट्रेन होती बेलापूरवरची, तर आम्हाला काही ती ट्रेन भेटणार नव्हती. त्याच्यामुळे आम्ही म्हणजे आराध्याची इच्छा होती निघाल्यापासून सीवूडला उतरायचं, सीवूडला उतरायचं, तर सीवूडला उतरलेलो आहोत आम्ही आणि बघू आता काय करतोय तो. आराध्याचा सीवूडला उतरण्याचा एकच प्लॅनिंग होती की इथे गारगार हवा लागेल ना म्हणून म्हणून त्यासाठी तो सीवूडला उतरलाय, बरोबर ना? आणि तसं पण भरपूर टायमिंग होता आमच्याकडे. नेरूळवरनं आम्हाला 5:35ची ट्रेन आहे, सो खूप जास्त टाइम आहे. तर इथं थोडाफार टाइम स्पेंड करू I think 5:20 पर्यंत आणि नंतर मग 5:35नी नेरूळवरनं ट्रेन येईल उरणची, तिथून जाऊ. सीवूडला आलेलो मॉलमध्ये, पण माझे हे सामान घेत नेऊन देत होते, पण हे सामान नव्हतं नेऊन देत, त्याच्यामुळे ह्याच्याचमुळे सीवूडचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे. सो आता मी बाहेर पडलेलो आहोत. सो आता बाहेर पडलेलो आहोत आणि बघतोय काहीतरी स्ट्रीट फूड खाण्याचा प्रयत्न करतोय किंवा रेल्वे स्टेशनवर बघू. तर इकडे भरपूर जास्त गर्दी आहे स्ट्रीट फूडच्या इथे, सो तिकडे पण नाही आम्ही जाणार. आम्ही बुरबुर घेत आहोत, बरोबर बर्गर. हो, आता मी निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. 5:27ची नेरूळवरनं ट्रेन आहे. तर आता मी सीवूडला आहोत आणि सीवूडला आतमध्ये आम्हाला काही एंट्री भेटली नाही आणि मॅकडॉनल्ड्समध्ये बसवतो तर मॅकडॉनल्ड्समध्ये खूप जास्त गर्दी होतं. मग इथूनच दोन फ्रँकी घेतल्यात. आता तो मस्तपैकी बसून एन्जॉय करणार आहोत आम्ही दोघं. सो आता आम्ही चाललोय घरी. तर गाईज, आता आम्ही निघालेलो आहोत आणि फ्रँकीज एन्जॉय करतोय बसून बसूनच, कारण की सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं. I think momos खाल्लेले तीन तीन, त्यांनी काय आपला पोट भरत नाही. तर फ्रँकीज घेतलेले आणि इथे आराध्य माझी साथ दिली अजूनपर्यंत. म्हणजे आज कोण नव्हता माझ्यासोबत, तर मी त्याला घेऊन आलेली. तर त्याला कसं वाटलं तोच सांगेल. नाही, कसं वाटलं पूर्ण शब्दात सांग.
मस्त.
मस्त, एवढाच?
हो.
कंटाळा आला काय? कधी कंटाळा आला?
जेव्हा कुर्ल्या वगैरे.
कुर्ल्यावर, कुर्ल्याला गेलेलो तेव्हा कंटाळा आला असं तो सांगतोय. पण त्याने एन्जॉय केलाय खाऊन पिऊन. पहिली गोष्ट म्हणजे त्याला बॅट भेटलेली आहे, बॅट भेटली त्याच्यामुळे तो जास्त खुश आहे. थोडी 50-100 रुपये जास्त गेले, पण ओके, तो खुश आहे ना, तर मग मी खुश. तर खूप त्याने एन्जॉय केलेला आहे आणि हा ब्लॉग खास आराध्यासाठी होता.
आराध्यासाठी होता, कारण की मी भरपूरदा कुर्ल्याला जाते, त्याच्यामुळे मला इंटरेस्ट नव्हता ब्लॉग काढण्यामध्ये. तर तो फक्त आराध्यासाठी ब्लॉग होता. आणि मी पण त्याच्यासोबत एन्जॉय केला, कसं त्याची केअर करत करत घेऊन आले त्याला. म्हणजे छोटा मुलगा होता ना माझ्यासोबत, त्याच्यामुळे केअर केली त्याची खूप जास्त. मला पण मजा वाटली की तो माझ्यासोबत आला, त्यांनी माझी साथ दिली इथपर्यंत की मम्मी तू एकटी जातेस, चल मी पण येतोय. म्हणजे मी त्याला बोलले की चल माझ्यासोबत, मी एकटीच आहे, तर तो आला. तर thank you. So मी आमचा ब्लॉग इथेच एंड करत आहे. तर आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की नक्की सांगा कमेंट्समध्ये. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि इथपर्यंत आमचा ब्लॉग तुम्ही वेळ काढून पाहिल्याबद्दल धन्यवाद.